अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या गुरुवार आहे, भगवान विष्णूंचा वार आहे आणि अशातच उद्या आलेले आहे आवळा नवमी. ह्या आवळा नवमीला आपण अक्षय नवमी किंवा कुष्मांड नवमी म्हणून सुद्धा ओळखलं जातो. आणि भगवान विष्णूने कुष्मांड राक्षसाचा या दिवशी वध केलेला आहे म्हणून कुष्मांड नवमी म्हणून सुद्धा या दिवशी आपण साजरी करतो. भगवान विष्णूंची या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची. मग ही सेवा कशी करायची, तर उद्या आवळ्याच्या झाडाची पूजा करायची, कारण या आवळ्याच्या झाडामध्ये भगवान विष्णू आणि महादेवांचा वास असतो. ह्या महादेवांचा वास जो आहे तो बघा, भगवान विष्णूंचा जो वास आहे तो उद्या आवळा नवमीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत भगवान विष्णू साक्षात ह्या आवळ्याच्या झाडामध्ये वास करत असतात. आणि बघा, दिवाळी झालेली आहे, आता देव दिवाळी, तुळशी विवाह, आवळा नवमी ह्याचे दिवस सुरू जातात. त्यामुळे आपल्याला उद्या आवळा नवमीचा दिवस साजरा करायचा आहे. उद्या आपल्याला आवळ्याच्या झाडाची जास्तीत जास्त पूजा करायची. सगळ्यात पहिल्यांदा सकाळी आपण लवकर उठायचं, आपल्या घरातली साफसफाई असेल, हुंबऱ्याला लिंपण असेल, हुंबरा हुंबरा जो आहे तो स्वच्छ पुसायचा. हुंबऱ्याच्या हुंबऱ्याला हळद, गोमूत्र, गुलाबजल आणि आवळ्याच्या रसानं हळदीचं लिंपण करायचं. आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला उद्या चिमूटभर हळद आणि आवळ्याचा रस टाकून आंघोळ करायची. ही सेवा जी आहे ही आपण करत असताना आपल्याला नक्की त्याचा फायदा होतो. सेवा फक्त श्रद्धेनं करायची आहे. उद्या आवळा नवमी, कुष्मांड नवमी जी आहे त्या कुष्मांड नवमीला आपल्याला विष्णूंना सुद्धा अभिषेक वगैरे सगळं करायचं आहे. भगवान विष्णूंना पिवळी मिठाई म्हणा, पिवळे पदार्थ, पिवळं रंग खूप प्रिय आहे. म्हणून उद्या आपल्याला भगवान विष्णूंना जास्तीत जास्त पिवळ्या मिठाईचा, मग पिवळी मिठाई काय, केळी आल्या, त्यानंतर बघा <clears throat> तुम्ही जिलेबी, मोतीचूर लाडू, बेसन लाडू, त्यानंतर तुळशी पत्र अतिशय प्रिय आहेत. भगवान विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे. सात्विक जेवण, कांदा लसूण विरहित जेवण तुम्हाला उद्या करायचं आहे. आता बघा, जिथे तुम्हाला शक्य आहे, तुमच्या जवळपास आवळ्याचं झाड असेल त्या आवळ्याच्या झाडाखाली सुद्धा जेवण बनवायची पद्धत आहे, पण ते शक्य नसेल तर घरामध्ये तुम्ही हे जेवण बनवून तुम्ही आवळ्याच्या झाडाखाली भोजन करू शकता. बऱ्याच ठिकाणी गावाकडे पद्धत आहे भाग आवळा भोजन म्हणून, आणि हे आवळा भोजन जे आहे ते तुम्हाला उद्या आवळ्याच्या झाडाखाली करायचे आणि भगवान विष्णूंची सुद्धा पूजा करायची. सकाळी तुम्ही लवकर उठायचं, सगळा विधिवत तुमचे जे आंघोळ वगैरे पूजा आहे ते सगळं करायचं. भगवान विष्णू आणि बाळकृष्णांच्या मूर्तीला तुम्हाला पंचामृत जल, त्यानंतर आवळ्याचा रस ह्यांना अभिषेक घाला. हा अभिषेक घालत असताना तुम्ही दक्षिणावर्ती शंखावनं अभिषेक घालायचा आहे. हा दक्षिणावर्ती शंख किंवा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची तुम्हाला मूर्ती हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला व्हॉट्सॲप नंबर देते. ह्या व्हॉट्सॲप नंबरवर तुम्ही एस एम एस करा, सिद्ध करून तुम्हाला ही मूर्ती आणि श-, दक्षिणावर्ती शंख मिळेल. तर हे तुम्ही ऑर्डर करू शकता. उद्या दक्षिणावर्ती शंखानेच तुम्ही अभिषेक भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि बाळकृष्णाला अभिषेक करायचा. आता आवळ्याच्या झाडाला तुम्ही काय करायचं बघा, सकाळी लवकर उठल्यानंतर तुमची घरातली जी देवपूजा आहे ती सगळी करायची आणि आवळ्याच्या झाडाला तुम्ही, अ, पिण्याचं पाणी, त्यामध्ये गंगाजल, कच्चं दूध, आवळ्याचा रस सगळं घालायचं. ते पाणी तुम्ही भग-, आवळ्याच्या झाडाला घालायचं आणि तिथे अखंड तांदूळ, हळदी कुंकू टाकायचं आणि तिथे पिवळी मिठाई अर्पण करायची, केळी वगैरे ठेवायची, एखादं फळ केळी, अ, केळीचं ठेवायचं आणि शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. जर तुम्ही भगवान विष्णूंच्या, अ, नावे तिथं, अ, माता लक्ष्मीच्या नावे, अ, आवळ्याच्या झाडाखाली जर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावला तर तुम्हाला सदैव माता लक्ष्मी प्रसन्न होईल. कारण आवळ भगवान विष्णूंची सेवा केली तर आपापच माता लक्ष्मी तुमच्याकडे खेचली जाईल, धावत येईल, आलेली लक्ष्मी स्थिर राहील. कुठल्याही मार्गानं तुमच्या घरातून जी लक्ष्मी काढता पाय घेते ते सगळं नष्ट होईल. कारण आपल्या घरामध्ये लक्ष्मी आणि अलक्ष्मी दोन्ही पण असतात, पण लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी, तिला आपल्या घरामध्ये सदैव खेचून ठेवण्यासाठी, भगवान विष्णूंची सेवा करण्यासाठी उद्या आवळ्याच्या झाडाची नक्की पूजा करा. त्यानंतर बघा, तुम्ही उद्या विष्णू सहस्त्रनाम वाचायचं आहे, व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला पिवळं फूल आवळ्याच्या झाडाला तुळस अर्पण करायची आहे. त्यानंतर सं-, सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही जो दिवा लावणार आहे, दे, अ, घरामध्ये पूजा करणार आहे, त्यावेळेला तुम्ही विष्णूंची आरती म्हणा किंवा नारायणची आरती म्हणा किंवा व्यंकटेशाची आरती म्हणा, जे विष्णू सहस्त्रनामचं पुस्तक आहे त्यामध्ये त्या आरत्या सगळ्या आहेत त्या म्हणू शकता. त्यानंतर बघा, उद्या संध्याकाळी अतिशय प्रभावी असा एक उपाय करायचा आहे. कोणता उपाय? तर तुम्ही काय करायचं आहे, आवळे दोन आणायचे आहेत. आजच आणले तर चालेल, नसेल आता वेळ झाला आहे, माझा व्हिडिओसुद्धा तसा बघायला गेला तर उशीर आहे. उद्या दिवसभरात कधीही तुम्ही बाजारातून आवळे घेऊन या. चार आवळे आणा, दोन आवळे आणा, दोन आवळ्याच्या चार दिवे आवळामधून कट करायचा, त्यातला गाभा काढायचा आणि वरचं जे कवच आहे त्याचा दिवा बनवायचा. त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप आणि फुलवाती घालायच्या, त्यामध्ये चिमूटभर हळद, दोन लवंग, दोन वेलची घालायच्या असे चार दिवे तयार करायचे. प्रत्येक दिव्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपाच्या दोन फुलवात्या, चिमूटभर हळद, दोन लवंग, दोन वेलची घालायच्या. चार दिवे तयार करायचे. त्यातले दोन दिवे जे आहेत ते मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला अक्षदाचं किंवा फुलाच्या पाकळ्याचं आसन देऊन ठेवायच्या. एक दिवा तुम्ही तुळशीजवळ ठेवायचा आणि एक दिवा देवघरात ठेवायचा. ह्यामुळं तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्थिर राहील. त्यानंतर बघा, तुम्ही भगवान विष्णूंना उद्या आवळ्याचा नैवेद्य, आवळा जो असतो त्या आवळ्याचा नैवेद्य दाखवायचा. दुसऱ्या दिवशी हा आवळा तुम्ही सगळ्यांनी प्रसाद म्हणून थोडा थोडा खायचा. त्याचा बी जो आहे तो तुम्ही शेतामध्ये किंवा घराच्या अंगणामध्ये झाड म्हणून लावू शकता. अशा पद्धतीनं तुम्हाला उद्या हा आवळ्याच्या दिव्याचा उपाय नक्की करायचा आहे. जो कोणी उद्या आवळ्याच्या दिव्याचा उपाय करेल त्याच्या घरामध्ये अखंड विष्णूंचा वास तर राहीलच, त्याचप्रमाणे माता लक्ष्मीसुद्धा तुमच्या घरामध्ये पैशाचा पाऊस पडेल. हे करत असताना कष्ट मेहनत करायचीच आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, जी मेहनत करता आलेला पैसा टिकत नाही, कुठल्या नाही कुठल्या मार्गाने हा पैसा निघून जातो. ह्याचसाठी हा उपाय करायचा आणि स्थिर लक्ष्मी ठेवायची. आता बघा, उद्या दिवसभरात विष्णू सहस्त्रनामावली, व्यंकटेश स्तोत्र आणि ओम नमो भगवते वासुदेवायचं नामस्मरण करायचं. अकरा माळी करा, एकवीस माळी, एकावन्न माळी, एकशे आठ माळी करू शकता. अशा पद्धतीनं उद्या आवळा नवमीला उपाय जास्तीत जास्त करा, त्यामुळं तुम्हाला त्याचा फायदा होईल. उपाय हे श्रद्धेनं आणि विश्वासानं करा, तुम्हाला त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. जे मी उपाय सांगते ते ज्योतिषशास्त्र केंद्रानुसार, त्यानंतर वास्तुशास्त्रानुसार सांगत असते, त्यामुळे नक्की उपाय करायचे. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना उद्या आवळा नवमीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या घरामध्ये, तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा सदैव वास आहे असं मी मॅनिफेस्टिंग करते. श्री स्वामी समर्थ.